चला तर मंडळी, आज आपण भोगीची भाजी आणि तिळाची भाकरी बनवणार आहोत. तर सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पूर्वी असे म्हणायचे की जो खाय भोगी तो राहे निरोगी. तर हिवाळ्यामध्ये ह्या भाज्या आवर्जून खाल्ल्या जातात आणि भोगीच्या दिवशी यांचा विशेष मान असतो. ह्या भाज्या उष्ण असतात म्हणून हिवाळ्यामध्ये खाल्ल्या जातात. चला तर मग भाजीची रेसिपी बघूया. मी योगिता, Yogita's Recipeमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर मी कढईत पाणी ठेवलं व एक चाळणी ठेवलेली आहे, स्टीलची चाळणी आहे. त्यावरती चिरलेले बटाटे, गाजर, ज्या सर्व भाज्या आहेत त्या सर्व थोड्या थोड्या करून ठेवून घेणार आहे. ह्या पटकन होतात, तर या पद्धतीने पटकन शिजतात. वेगळे शिजवण्याची गरज पडत नाही आणि जास्त अशा पाणी पाणी पण होत नाही. अगदी व्यवस्थितपणे ह्या भाज्या शिजल्या जातात. तर वाटाणे, पावटा, वाल, तुरीचे दाणे होते थोडे, ते पण घेतलेले आहेत आणि वांगे घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही दुसऱ्या भाज्या घालू शकतात, मला भेटल्या नाही म्हणून ज्या भेटल्या त्याच मी वापरलेल्या आहेत. आता 10 ते 15 मिनटं फक्त होऊ देणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता शेंगदाणे घालायचे राहिले होते, नंतर मी शेंगदाणे घालून घेतले. अगदी 70% भाजी शिजून झालेली आहे. मसाला बघूयात. लसूण घेतलेला आहे आणि 3-4 कांदे घेतलेले आहेत, खोबरं पण आहे. हे मी फक्त भाजून घेतले, म्हणजे गॅसवरती तुम्ही भाजून घ्या चाळणी ठेवून. एक टोमॅटो आहे, खोबरं पण त्याच पद्धतीने भाजून घेतलं, कोथिंबीर घेतलेली आहे. आता हा वाटण मसाला तयार करून घेणार आहोत. तर ही जी प्रोसेस आहे ना, ही जरा पटकन होते आणि भाजी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होऊन जाते. आता मसाला वाटून झालेला आहे, बघू शकता तुम्ही आपला मसाला मस्तपैकी बारीक वाटून झालेला आहे. आता तडका देणार आहोत, म्हणजे भाजीची तयारी करूयात. तर कढईमध्ये 2 पळी तेल घ्यायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकतात. मोहरी घातलेली आहे तेल गरम झाल्यानंतर, त्यानंतर जिरं घालायचं आहे आणि जो वाटण केलेला मसाला होता तो घालून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही हवं तर तीळही भाजून वाटू शकतात, पण आहे ना तीळ मी नंतर घालते तेलामध्ये. जेव्हा मसाला भाजतो ना, म्हणजे हा जेव्हा मसाला हा परतून घेतो त्यावेळेस वरनं तीळ घालायचे, म्हणजे ना त्याचा खाण्यामध्ये स्वाद खूप छान लागतो. तुम्ही वाटून घातले ना तर काय होतं, ती वरती ना अशी तेलावरती तरंगत येते, म्हणून या पद्धतीने घाला, खूप छान लागते. आता मसाला परतून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही कांदा, लसूण, जे टोमॅटो आहे ते तव्यावरती परतून घेऊ शकतात. आता कोरडे मसाले बघणार आहोत. काळा मसाला आहे, हळद आहे, कोल्हापूरचा मसाला आहे, म्हणजे कोल्हापूरचा जो मिक्स मसाला मिळतो तो आहे, लाल तिखट आहे, गरम मसाला आहे आणि धनेपूड आहे. घरातलेच मसाले आहेत सर्व. आणि जो कोल्हापूरचा जो मसाला आहे ना तो ह्या भाजीमध्ये आवर्जून घाला, खूप छान लागतो खायला. कोल्हापुरी मसाला म्हणतात त्याला. आता मस्त तेल सुटेपर्यंत सर्व परतून घ्यायचं आहे.
आता यावरती 2 मिनिटांसाठी आपण फक्त झाकण ठेवणार आहोत. 2 मिनिटांनंतर बघू शकता किती छानपैकी तेल सुटलेलं आहे. परत झाकण ठेवलेलं आहे. आता बघू शकता छान ही मसाला आपला भाजून झालेला आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि ज्या भाज्या घेतलेल्या होत्या शिजवून त्या घालून घ्यायच्या आहे. आता परत यामध्ये पाणी घालायचं व चवीपुरतं मीठ घालायचं. पाणीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता भाजीला जेव्हा उकड येईल तोपर्यंत हिला व्यवस्थितपणे शिजू द्यायची आहे. भाजीला बघू शकता किती छानपैकी असा तेलाचा तरंग आलेला आहे आणि अगदी भाजी तयार झालेली आहे. आता अशी मस्त खळखळ अशी भाजी ही तयार करून घ्यायची आहे. तर भाजी शिजेपर्यंत भाकरी करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचीच भाकरी करतात. पाणी घालून मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. तर हिवाळ्यामध्ये आवर्जून बाजरीची भाकरी खाल्ली जाते. ती गरम असते व उष्ण असते, म्हणून हिवाळ्यामध्ये सहसा बाजरीची भाकर खाल्ली जाते. आता मस्तपैकी मळून घ्यायची आहे. जितकी मळून घेणार तितकी भाकरी खूप छानपैकी तयार होते. माझ्या आईच्या इथं ह्या भाज्या सर्व बनवतात. तर तिथं गुजरातला ते लोक उंधियू म्हणतात. ज्या त्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या बनवतात आणि वेगवेगळी नावं दिली जातात भाज्यांना. आपल्या इथं भोगी म्हणतो आपण महाराष्ट्रामध्ये आणि तिथं गुजरातची जी लोकं आहेत ते उंधियू म्हणतात. ते त्यामध्ये भरपूर अशा भाज्या घालतात आणि त्यांना व्यवस्थितपणे अशा वेगळ्या पद्धतीची ती भाजी बनवतात. ती भाजी नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता उद्यापासून संक्रांत आहे. संक्रांत म्हणजे उद्या संक्रांतीची सुरुवात होईल आणि त्यावेळेस सूर्य आपला उत्तरायणला सुरुवात होते, म्हणजे उत्तरायणात हा सूर्याचा प्रवेश होतो. भाकर मस्तपैकी थापून घेतलेली आहे. त्यावरती ही तीळ घालून घ्यायची व एक वेळेस थापून घ्यायची. मी दोघी साईडला तीळ लावणार आहे. ही पहिली बाजू आहे. आता जेव्हा आपण तव्यावरती भाकर टाकू त्यावेळेस दुसऱ्या बाजूला परत मी भाकरीला तीळ लावून घेणार आहे. आता तवा गरम झालेला आहे, त्यावरती भाकरी टाकून घ्यायची, थोडी तीळ टाकायची, थोडा दाब देऊन घ्यायचा, नंतर पाण्याचा हपका मारायचा. आता भाकर थोडी झाल्यानंतर तिला पलटून घ्यायची आहे. हिची खालची बाजू पण झालेली आहे. हिला आता परत उलटून घेणार आहोत. तर उलटल्यानंतर भाकर बघू शकता अगदी टम्म फुगलेली आहे. तर याच पद्धतीने सर्व भाकरी मी बनवून घेणार आहे. चला तर मग आपली भाजी पण तयार झालेली आहे. त्यावरती थोडी तीळ घालून घ्यायची आणि चिक्की केलेली होती तिळाची. आपली भाजी भाकरी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी झटपट रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.